नमस्कार, मी RJ Shruti आणि आज आपल्या या पॉडकास्टमध्ये एका इंटरेस्टिंग विषयावर, खरं तर इंटरेस्टिंग नाही, रोमांचक अशा विषयावर आपण बोलणार आहोत आणि तो म्हणजे गिर्यारोहण. आज जागतिक ख्यातीचे गिर्यारोहक माझ्यासमोर बसले आहेत, ज्यांनी सेव्हन माउंट्स, जगातली सर्वात उंच अशी 7 शिखरं, त्यानंतर एव्हरेस्ट 2 वेळा सर केला आहे. म्हणजे त्यांच्याबद्दल जितकं बोलावं तितकं कमीच आहे. इतकी सगळी माहिती आज मला त्यांच्याबद्दल मिळाली आहे आणि आज साक्षात गिर्यारोहक, जागतिक ख्यातीचे गिर्यारोहक Sharad Kulkarni माझ्या समोर बसलेत आणि खरंच मला भाग्यवान असं फील होत आहे. सगळ्यात आधी तर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि अगदी सोपा आणि छान असा एक पहिला प्रश्न मला असा विचारायचा आहे, गिर्यारोहण या शब्दाला अगदी एका शब्दात आणखी दुसऱ्या समानार्थी जर सांगायचं झालं तर तुमच्यासाठी ते काय आहे? म्हणजे अगदी उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आई म्हटल्यावर आपण म्हणतो प्रेम, ईश्वर असं वगैरे, तर गिर्यारोहण हा शब्द जेव्हा डोक्यात येतो तेव्हा त्याला समानार्थी शब्द सगळ्यात पहिले काय डोक्यात येतो?
म्हणजे <laughs> नाही, माझ्यासाठी मी सांगू शकतो, गिर्यारोहण म्हणजे सध्या तरी माझ्यासाठी श्वास आहे.
हा, वा वा
म्हणजे तो दरवर्षी मी कुठेही म्हणजे हिमालयात किंवा सह्याद्रीमध्ये कुठे जर नाही गेलो तर मी गुदमरतो थोडक्यात.
<laughs> वा.
सो ते माझ्यासाठी जीवन आहे आणि श्वास म्हटलं तर काहीच वावगं ठरणार नाही.
आणि हा, अगदीच अगदीच. आणि म्हणजे माहिती शोधताना एका ठिकाणी मी असं वाचलं की एव्हरेस्ट सर करणारे सर्वात वृद्ध असे पहिले. हे अजिबात खरं नाहीये. वृद्ध तुम्हाला कोण म्हणणार आहे? <laughs> तुमच्या चेहऱ्याचं जे तेज आहे आणि हे सगळं कशातून येतंय, गिर्यारोहणातनं येतंय, ह्या सगळ्या अनुभवांमधनं येतंय, हे तर दिसतंच आहे. पण हे चिरतरुण राहणं हे ह्याचं सिक्रेट आम्हाला या पिढीला जाणून घ्यायचं आहे सगळ्यात आधी.
चिरतरुण राहणं म्हणजे एक तर एव्हरेस्ट करताना मी वयाचा कधीच विचार केला नव्हता. हे सगळं घडत गेलं आणि फक्त एका शब्दातच सांगायचं की चिरतरुण जर कोणाला राहायचं तर कोणाला काही मेकअप लावायची गरज नाही, पावडर लावायची गरज नाही. कारण मी एवढे ट्रेक केलेत तर तिथे आम्ही म्हणजे दरवर्षी, आत्ताच मला एका मित्राने प्रश्न विचारला की दरवर्षी यावेळेस काळा होऊन आला नाहीस का? म्हटलं आलो, कारण आम्ही दरवेळेस हाय ॲटिट्यूड्समध्ये आणि त्या सनक्रीम न लावता जातो आणि दरवेळेस आमचे असे अंगावरचे साल्टं निघतात. म्हणजे आम्ही म्हणतो कात, जसं साप कात टाकतो ना तसं आम्ही सगळी साल्टे निघतात आणि ती साल्टी सापाला कसं फ्रेश होतं काता टाकल्यावर, तर तशी आमची स्किन फ्रेश होते आपोआप.
अगदी. <laughs>
आम्हाला काही क्रीम लावायची गरज असते काही नसते. मी आतापर्यंत म्हणजे फ्रँकली सांगतो, मी आतापर्यंत कॉलेज जसं आठवतं तसं पावडर पण लावलेलं नाही आहे साधी.
बापरे. <laughs>
सो हे गिर्यारोहणच आम्हाला फ्रेश ठेवतं, आपोआपच व्यायाम घडतो आणि मेन म्हणजे तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात राहता, म्हणजे फ्रेश हवा, फ्रेश म्हणजे तुम्ही जसं शहरामध्ये जसं गुदमरता तसं निसर्ग सगळं तुम्हाला फ्रेश ठेवतोच आणि तुम्हाला म्हणजे जे आम्ही गिर्यारोहण करतो त्यामुळे तुमचा आपोआप व्यायाम घडतो.
बरोबर. बरोबर. देतच.
तुम्हाला असं जिममध्ये जाऊन जसं मुद्दामून असं व्यायाम करतो तशी मुद्दामून करायची गरज लागत नाही आणि तुम्ही आपल्याच मूडमध्ये आणि आपल्याच याच्यामध्ये एक प्रकारच्या मेडिटेशनमध्ये तुम्ही तो व्यायाम घडून जातो गिर्यारोहणात.
बरोबर. नक्कीच. आणि आता खऱ्या प्रश्नांना सुरुवात करूया, ती म्हणजे गिर्यारोहणाची खरी सुरुवात कधी झाली? सगळ्यात पहिला शिखर कोणता सर केला होता?
गिर्यारोहण मी कॉलेजमध्ये असतानाच खरी तर सुरुवात झाली.
हं, हं.
म्हणजे मी आणि माझे आताचे सध्याचे मेहुणे, जे आमचे नातेवाईक होते आधीचे, त्यांनी त्यांच्याबरोबर आधी मी गिर्यारोहणाला सुरुवात केली आणि माझा पहिला ट्रेक तो कॉलेजमध्ये असतानाच, म्हणजे सेकंड इयर थर्ड इयरला असेल त्यावेळेस रायगड प्रदक्षिणा अशी ठरवली. त्यावेळेसचे प्रसिद्ध लेखक होते सोमनाथ समेळ, ते दरवर्षी असे शिवजयंतीच्या निमित्ताने ते ऑर्गनाईज करायचे आणि त्यावेळेस माझा पहिला ट्रेक तो रायगड ट्रेक झाला.
हं, हं. हं, हं. ओके.
जसं असं आधी छोटे मोठे असे छोटे करायचो, पण असा मुख्य ट्रेक तो झाला.
हं, हं.
म्हणजे किल्ले वगैरे आधी करायचो लहानपणी जसे घेऊन जातात तसं, पण असा प्रदक्षिणा म्हणल्यावर तो पूर्ण ट्रेक होतो जंगलातून.
हं, हं. हो, हो, हो. हं, हं.
आणि पहिल्याच ट्रेकमध्ये आम्हाला हे म्हणजे थरारक अनुभव आले. आम्ही रस्ता चुकलो आणि 4-5 तास आम्ही विना पाण्यामध्ये असे मेच्या महिन्यामध्ये आम्ही जंगलामध्ये अडकलो होतो आणि ते एक वेगळी स्टोरी आहे.
हं, हं. हं, हं.
आणि पहिलाच थरारक असा अनुभव मिळाल्यामध्ये मग पुढचे जे काय अनुभव आले त्याचे काय आम्हाला काही कसं वाटलं नाही आणि तिथून परत ते होत गेलं सगळं.
<chuckles> वाटलं. ती खरी सुरुवात झाली.
ती खरी सुरुवात झाली.
<chuckles>
आणि हिमालयातली सुरुवात माझी लग्नानंतर झाली. पहिला ट्रेक मी पुण्याच्या युवा शक्तीबरोबर केला. त्यांनी पिंडारी कापणी म्हणून एक ट्रेक अरेंज केला होता. लग्नानंतर मी आणि माझी मिसेस अंजली, तिलाही आवड होती, ती पण गिर्यारोहण क्षेत्रातली नसेल तरी ॲथलीट होती ती.
ओके.
आणि मला रनिंगची वगैरे सगळी आवड होती. तशी वडील आर्मीमध्ये असल्यामुळे मला तसं काही इश्यू नव्हता रनिंगचा.
हं, हं.
सो पहिल्यांदा माझा मुलगा त्यावेळेस हार्डली 1.5 वर्षाचा असेल त्यावेळेस आम्ही त्यांच्या म्हणजे आजी आजोबाकडे सोडून आम्ही पहिल्यांदा पिंडारी ट्रेक केला.
बरोबर.
तो आमचा हिमालयातला पहिला ट्रेक.
ओके. पहिला.
आणि त्यानंतर जो सिलसिला चालू राहिला तो आतापर्यंत चालू आहे.
हं, हं. चालूच आहे. <chuckles> त्यात अजिबात खंड तुम्ही पडू दिलेला नाहीये.
नाही नाही, म्हणजे ट्रेक त्यावेळेस सुरुवात केली, नंतर क्लाइम्बिंग माझं नंतर सुरू झालं 2014ला.
हं.
पण तोपर्यंत आम्ही दरवर्षी हिमालयातला एक 18 ते 20 दिवसाचा ट्रेक आणि मग सह्याद्री तर आहेच आहे सोबतीला दर आठवड्याला.
ओके. हं, हं. बरोबर. आणि एक आता बोलताना दोन शब्द समोर आले म्हणून विचारते, सामान्य माणसाला ज्याला गिर्यारोहणाविषयी फार माहिती नाहीये, ट्रेकिंग आणि क्लाइम्बिंग यामध्ये नेमका काय फरक आहे?
ट्रेकिंग तुम्ही म्हणजे कसं तुम्हाला टेक्निकल अशी काही गरज लागत नाही. तुम्ही विदाऊट इक्विपमेंट्स फक्त निसर्गाचा आस्वाद घेत आणि त्या सानिध्यात तुम्ही 4-5 दिवसाचं किंवा 10 दिवसाचा ट्रेक करता ॲक्च्युली.
हं, हं. हं,
आणि क्लाइम्बिंगमध्ये कसं आहे की तुम्हाला त्याचं शिक्षण घेणं गरजेचं आहे, टेक्निकल म्हणजे तांत्रिक शिक्षण घेणं गरजेचं आहे.
ओके. हं, हं.
तुम्ही त्या विद्यापीठातून किंवा एक जो माउंटेनिंगचा कोर्स असतो तो तुम्हाला करणं गरजेचं असतं.
हं, हं. ओके.
आणि कसं आहे, क्लाइम्बिंग हे टोटली वेगळं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला टेक्निकल नॉलेज असल्याशिवाय तुम्ही ते न केलेलं बरं.
हं, हं. हं.
आणि ट्रेकिंग हे टोटली वेगळं आहे, त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये फरक आहे असा.
ओके. फरक आहे.
हो,
आणि आजवर अनेक अनेक पर्वत सर केली आहेत, शिखरं. आत्तापर्यंतचा असा की अजूनही ते आठवलं की अंगावर काटा येतो, असा एखादा क्षण सांगावा असं वाटतं?
असे अत्यंत खूप क्षण आहेत.
<chuckles>
माझं आता नवीन पुस्तक रिलीज झालं आहे, ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट. त्यामध्ये त्याची इत्यंभूत सगळी म्हणजे टोटल डिटेलमध्ये माहिती आहे. पण थोडक्यात म्हणजे असे 3-4 क्षण असे आहेत जे मी सांगू शकतो. असे भरपूर आहेत. म्हणजे प्रत्येक क्लाइम्ब हा थरारक असतो.
हं, हं.
म्हणजे प्रत्येक ट्रेकला तसे वेगवेगळे अनुभव आलेत, खूप चांगले आलेत, वाईट वाईट पण आले, चांगले पण आले.
हं, हं.
पण तू म्हणशील थरारक तर आत्ताच रिसेंटली म्हणजे एव्हरेस्टच्या आधी देनालीला एक आम्ही गेलो होतो. मी आणि चौघं पाच जण इंडियाचे होतो त्यावेळेस.
हं, हं. हं, हं.
आणि माझ्याबरोबर किशोर धनकुडे म्हणून पण एक माझाच एक एव्हरेस्ट मित्र होता, साथीदार.
हं, हं.
त्यावेळेस बरेच म्हणजे तिथे ज्या 20 दिवसाचा आमचा ते क्लाइंब होता. आणि देनाली म्हणजे सर्वात अलास्कामधला सगळ्यात एकदम थंड प्रदेश आणि टेक्निकल आहे पूर्ण.
हं, हं.
तिथे जवळपास 60 ते 65 किलो वजन तुमचं तुम्हाला कॅरी करायला लागतं.
ओके.
तिथे एव्हरेस्टला जसे शेर्पा तुम्हाला अवेलेबल असतात आणि मदतनीस अवेलेबल असतात, तसं तिथे नाही आहे.
हं, हं. हं, हं. ओके.
तुम्हाला म्हणजे जवळपास 25 ते 30 किलोचं वजन पाठीवर आणि स्लेजमध्ये जवळपास तेवढंच 30 ते 35 किलो, म्हणजे 20 दिवसाला लागणारं राशन थोडक्यात तुमचं तुम्हाला बरोबर घ्यावं लागतं, ते बरोबर कॅरी लागतं.
घेऊन. अच्छा. हं, हं. कॅरी ओके.
आणि त्याच्याबरोबर तुमची म्हणजे सांगायचा उद्देश म्हणजे तुमचं स्वतःचं रोजचं जे काही टॉयलेट करतो ते पण तुमचं तुम्हालाच कॅरी करायला लागतं आणि येताना तुम्हाला ते सबमिट करायला लागतं.
हं, हं. ओके.
एवढं स्वच्छ ठेवतात ते. म्हणजे सांगायचा उद्देश की असं आहे ते.
ओके. हां. ओके.
तर त्यावेळेस बऱ्याच वेळेस असं मला अनुभवला, आमचं जो गाईड होता ती बरोबर नव्हतं. बऱ्याच वेळेस ते फॉल झाले. फॉल झाल्यानंतर म्हणजे लिटरली मरता मरता आम्ही 3 ते 4 वेळेस त्याच्यातून वाचलो.
ओके.
आणि तिथे हिडन क्रिवासेस असतात. येताना म्हणजे रस्ताच सापडत नव्हता आम्हाला. बाकीचे आमच्याबरोबरचे जे गाईड आणि दोघं जण मित्र पुढे गेलेले आणि मी आणि किशोर मागेच थांबलेलो.
हं, हं.
तर अख्ख्या अख्ख्या अलास्काच्या त्या अख्ख्या रेंजमध्ये जवळपास आमच्या कोणीही नव्हतं.
हं, हं.
तिथे रात्र अशी पूर्ण अशी होत नाही.
हं, हं.
साधारण पहाटेचा 3-3:30चा असा अंधुकसा आवाज, सगळं पांढरं शुभ्र, रस्ता दिसत नव्हता.
हां.
आणि आधीच्या आलेल्या वादळामुळे तिथे जे काही फ्लॅग लावलेले असतात खुणा म्हणून, ते पण अशा बर्फामध्ये साठलेल्या.
नाहीशा झाल्या होत्या.
आणि आम्ही दोघं जण अशा वेळेस रस्ता शोधता शोधता मी हिडन क्रिवासेसमध्ये पडलो.
हं. अरे बापरे!
हिडन क्रिवासेसमध्ये काय असतात, क्रॅक असतात.
हं, हं.
क्रॅकवर फ्रेश बर्फ साठतो आणि त्या क्रॅकच्या खाली किती फूट डेप्थ आहे ते कळत नाही.
60 कळत नाही.
आणि त्या एक आठवडा आधी तिथलेच दोन चांगले पट्टीचे गिर्यारोहक त्याच्यामध्ये नाहीसे झाले होते, त्यांचं सापडले पण नव्हते.
ओके.
आणि आम्ही सांभाळत सांभाळत जात होतो तरी क्रॅक काहीच दिसत नाही आणि त्याच्यामध्ये मी पडलो आणि माझ्याबरोबर पाठीवर जवळपास 100 लिटरची मोठी सॅक, कारण तुम्हाला एवढं मोठं वजन न्यावं लागतं, ती मोठी सॅक होती.
ओके, बरोबर.
ती मोठी सॅक आडवी झाली आणि त्या क्रॅकवर अडकली आणि मी लटकलेला राहिलो तिथे.
अडकला.
आणि माझ्याबरोबरचा किशोर म्हणून होता, तर आम्ही रोपिंग असतो, रोपमध्ये होतो, तो एकाच जागी तो फ्रीज झाला.
हं, हं.
त्याच्याकडे आयसॅक्स होती, त्यांनी घुसवली आणि तो एक 5 मिनिट तो एका त्या स्थितीमध्ये आम्ही दोघंही जण होतो.
हं, हं.
नंतर कळलं की आपण सेफ आहोत. त्या सॅकनी मला वाचवलं आणि मध्ये तो वेगळे स्नो शूज असतात, ते स्नो शूज माझ्या बर्फामध्ये तिरपे होऊन ते अडकले होते.
हं. हं, हं.
मग ते स्नो शूज सोडवला आणि हळूच ती सॅक बाजूला करून मी बाहेर आलो.
हं, हं.
त्यावेळेस म्हणजे माझ्याबरोबरचा 2 वेळेस एव्हरेस्ट केलेला किशोर धनकुडे म्हणून एक मित्र, म्हणजे माझा खूप चांगला मित्र होता.
हं, हं.
लिटरली आम्ही मृत्यूच्या दाढेतून वाचलो.
बापरे! <chuckles>
असे भरपूर प्रसंग आले, पण कसं असतं की अशा बऱ्याच प्रसंगाला तुम्हाला सामोरं जावं लागतं.
जावं.
आता लेटेस्ट म्हणजे आता 2023मध्ये एक असा एक प्रसंग घडला. मी पूर्ण ब्लाइंड, म्हणजे जवळपास 30% माझी विजन होती.
ओके.
एक डोळा पूर्णपणे ब्लाइंड झालेला स्नो ब्लाइंडमुळे.
अच्छा. हं, हं.
2019ला असं झालेलं.
अच्छा.
आणि यावेळेस असं वाटलं की मला माहीत होतं की साधारण 8600 मीटरच्या वर माझा एक डोळा ब्लाइंड होणार आहे, ज्यावेळेस डेथ झोनच्या वर जाता तुम्ही.
हं, हं. हं, हं.
आणि त्यावेळेस मला माहीत होतं की माझा एक डोळा ब्लाइंड होणार आणि एक डोळ्याने आपण समिट करून वापस येऊया, कारण ते एक डोळा जर ब्लाइंड झाला तर तुम्हाला 60 आवर्सच्या आत खाली यायला लागतं बेस कॅम्पला, तर तो रिकवर होतो, नाहीतर तो ब्लाइंड होतो पूर्णपणे.
ओके. तो कायमचा. ओके. हं.
सो मी तो कॅल्क्युलेशन केलं की अजून अर्ध्या ते एक तासामध्ये माझं समिट ठेवून वापस येईल. मग ज्यावेळेस माझा दुसरा पण डोळा ब्लाइंड व्हायला लागला त्यावेळेस मी घाबरलो.
हं.
मग म्हटलं पूर्णपणे ब्लाइंड झालो तर मी जिवंतपणे खाली येणं शक्य नाही, कारण एव्हरेस्ट आहे, ते प्लेन कुठंच नाही आहे.
हं, हं. हं. हां. हं, हं, हं.
मी त्यावेळेस निसर्गाला, देवाला एकच प्रार्थना केली, माझं ॲटलिस्ट 30% विजन आहे तेवढीच राहू दे.
राहू दे.
आणि असं करत करत मी तिथे हिलरी स्टेप क्रॉस करत होतो, तिथे माझा फॉल झाला. मला काहीच दिसत नव्हतं, कारण हिलरी स्टेप म्हणजे अख्खी अप आहे आणि असं खाली पूर्णपणे उतार आहे तिथे.
हं. अच्छा.
काहीच मला कळलं नाही, माझा स्लिप झाला, मी जवळपास 5 ते 6 फूट डाऊनफॉल झाला माझा.
हं, हं.
आणि फॉल झाला तरी आम्ही रोपअप असतो, मेन रोपला आम्ही अँकर केलं होतं, तर रोप असं व्हीमध्ये असा लटकला रोप.
हं, हं. हं.
आणि मी ज्यावेळेस तिथून कसं direct 2000 metre direct fall आहे, तो डायरेक्ट कॅम्प 2 दिसतो तिथून, म्हणजे एवढं डायरेक्ट डेंजर आहे तो.
ओके. हं, हं.
तिथे मी लटकलेल्या अवस्थेत होतो, पण मला झालं काही नव्हतं.
ओके.
नशीब म्हणलं की तिथे गेलो मी आणि म्हटलं की आता स्वतःला अँकर करायचं कसं तरी.
हं, हं.
मी 1-2 मिनटं स्वतःला हे केलं, सेल्फ रेस्क्यू म्हणून केलं आणि शेर्पानी मेनली मला वाचवलं की तिथे शेर्पाच असं तुमचे देवदूतासारखे असतात.
हं. हं, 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 हं.
तो ज्यावेळेस वर खेचायला प्रयत्न करत होता त्यावेळेस माझ्या बाजूला एक डेड बॉडी होती, पूर्णपणे अशी बर्फाच्छादित, म्हणजे पांढरट असं अर्धवट शूज त्याचे हे, आणि मी ज्या परिस्थितीत पडलो होतो त्याच परिस्थितीत ती बसलेल्या अवस्थेत होती.
बापरे! हं, हं.
So I was shocked that time. आणि मग मी तिथेच त्याला प्रे केला आणि शेर्पाला सांगितलं मला खेच नाही तर मी पण असाच होईल तिथे.
हं.
तर त्यांच्या मदतीनं आणि आम्हाला जी ट्रेनिंग मिळालेली असती त्याच्या कशातरी मदतीनं मी वर आलो आणि नंतर त्याच्यानंतर एक 20 ते 25 मिनिटात माझं समेट करून खाली आलो. खाली आल्यानंतर मी माझ्या मित्राला त्या शुक्लाच तो किशोरलाच परत फोन केला आणि सांगितलं की असं असं माझा फॉल झाला होता आणि तिथे डेड बॉडी होती, मी कसं वाचवलो मला माहीत नाही, तर कोण होतं मला माहीत नाही.
हं. हं. होती.
तर तो म्हणला की तो आपलाच मित्र होता जो 2019मध्ये गेला होता आणि त्याचा सेवन समिट होता, अमेरिकन मित्र होता डॉन कॅश म्हणून.
ओके.
सो मला माहीत होतं ज्यावेळेस अंजलीची माझ्या मिसेसची डेथ झाली त्यावेळेस 19 लोकांचे डेथ झाले होते, he was one of them.
हं. हं.
आणि त्यावेळेस कळलं की असं असं झालं आहे आणि तोच.
झालं. बापरे! <chuckles>
असे बऱ्याच घटना आहेत, ते पुस्तकामध्ये डिटेल्स आहेत, आपण बोलू शकत नाहीत कारण असं थरार असतो हा सगळा.
Yes, yes. बापरे! आणि हे सगळं करायचं म्हणजे खूप तयारी गरजेची आहे.
हो, तुम्हाला शारीरिक तर असतेच, पण त्याहीपेक्षा मानसिक प्रचंड तयारी करायला लागते.
हां, मानसिक. हो. एक्झॅक्टली त्याच प्रश्नावर मला यायचंय की काय नेमकी शारीरिक मानसिक तयारी तुम्ही करता किंवा तुमच्या अंडर जे लोक त्यांची करून घेता?
हो, शारीरिक म्हणजे आता कसं काय बेसिक माउंटेनिअरिंग ट्रेनिंग केलेलं असल्यामुळे काय काय तुम्हाला व्यायाम करावं लागतं ते तर करताच, आणि मेनली म्हणजे प्रॅक्टिस. आता ज्यावेळेस आम्हाला देनाली ज्यावेळेस करायचं होतं त्यावेळेस माहिती आहे तिथे कोणीही सोबतीला नाही आहे, तर ते 30 किलोचं वजन मी पाठीवर घ्यायची प्रॅक्टिस केली.
हं, हं.
या वयामध्ये 30 किलो वजन घेऊन, आणि ते पण तुम्हाला जवळजवळ ते 8-8 ते 10-10 तास तुम्हाला ते कॅरी करायचं आहे विथ अदर वजन.
हो. <chuckles> कॅरी करा.
सो मी प्रॅक्टिस करायचो तशी. आणि सिंहगडला आम्ही प्रॅक्टिस करायचो त्यावेळेस ते जवळपास 28 किलो वजन असायचं आणि आम्ही रात्रभर प्रॅक्टिस करायचो.
हं.
रात्री 9ला चालू करायचो तर सकाळी 6पर्यंत, सकाळी 6पर्यंत अपडाऊन, अशा 3 ते 3 चक्रा आमच्या पूर्ण व्हायच्या.
हां, हां. बरोबर. हं, हं. हं, हं.
किंवा तिथून राजमाचीला जायचं. म्हणजे असे मित्र म्हणायचे ज्यावेळेस तरी उचलतोच कसं हे, ते म्हणलं मला उचलता येत नव्हती ती बॅग, मी त्याची एक वेगळी स्पेशल बॅग बनवून घेतली होती, सॅक.
हं. हं, हं.
मला उचलता येत नव्हती म्हणून मग मी ती स्टूलवर ठेवली होती. म्हणलं पाठ लावायची, ती घ्यायची, प्रॅक्टिस करून तिथेच करायची, कारण तिथे कोणी वाचवायला येणार नाही मला, माझं मलाच वजन कॅरी करायचं आहे आणि माझं मलाच ते आणायचं आहे.
हं, हं, हं. बरोबर.
तर प्रचंड प्रॅक्टिस करायला लागते. आणि बाकीचं मानसिक म्हणशील तर मेडिटेशन हा एकच उपाय आहे त्याच्यावर. आणि कणखरपणा तुम्हाला शिकवतो माउंटन.
हं.
छोटे मोठे ट्रेक केलं तरी तुम्ही धीट होता. म्हणजे तुम्हाला काही का होईना छोटे मोठे प्रसंग असे एक छोटे मोठे, छोटा जरी ट्रेक केला तरी एक पाय घसरणं किंवा काही छोटे छोटे एक प्रसंग असे उद्भवतात की त्याच्यातून तुम्ही माणूस कणखर बनत जातो.
बापरे! आता इथे ऐकतेय तर अंगावर काटा येतोय. ते प्रत्यक्ष तुम्ही अनुभवताय गेली कित्येक वर्ष.
हो.
ह्या सगळ्यासाठी शरीरात काय गुणधर्म असले पाहिजे आपल्या?
काय नाही, इच्छाशक्ती फक्त. फक्त इच्छाशक्ती आणि येस, प्रबळ इच्छाशक्ती असल्याशिवाय काहीच होत नाही.
इच्छाशक्ती, प्रबळ इच्छाशक्ती.
इच्छाशक्तीच्या जोरावर तुम्ही, आता मला असं समोर पाहिलं तर कोणी असं म्हणत नाही की 60 वर्षाचा माणूस आणि एव्हरेस्ट चढून, म्हणजे कोणी बिलीव्ह करत नाही. आणि मी ते सगळ्यांना सांगतो की सर, तुम्ही जसे सर्वसामान्य दिसतात, माझ्याकडे कुणी बघून असं वाटतं का? मला हे सांगायचं की सर्वसामान्य लोकांमध्ये पण ते असामान्यत्व दडलेलं असतं. ते माझ्याकडे बघून बघा, तुम्ही तुम्ही काही करू शकता.
करू शकता. <laughs> अगदी. आणि एक क्षण, एक प्रसंग, खरं तर प्रत्येक वेळा तो आठवला की तुम्हाला त्रास होत असणार, पण त्या प्रसंगाविषयी जाणून घ्यायचं की तुम्ही कसे त्यातनं बाहेर आलात. तुमचा आयुष्याचा साथीदार तुम्ही गिर्यारोहणात गमावलात. मग आता इथे थांबूया का नको, काय कसं ते सगळं कसं होतं ते एक तो प्रसंग आणि त्यानंतरचे काही दिवस?
कसं असतं हे ना, 7 समिट, 7 समिट, म्हणजे 7 खंडातल्या, जगातल्या 7 खंडातल्या 7 शिखरं, सर्वोच्च शिखर करायचे हे स्वप्न आमची दोघांचं होतं. दोघांनी मिळून पाहिलेलं होतं. त्याआधी आम्ही मॅरेथॉन पण करायचो, एकत्र प्रॅक्टिस करायचो. आणि मॅरेथॉन पण आम्ही सुरुवातीला 10 किलोमीटरपासून 42 किलोमीटरपर्यंत, फुल मॅरेथॉनपर्यंत एकत्रच धावलो होतो. आम्ही एकत्र फिनिश केल्यात एकत्र टायमिंगमध्ये. तर असं विचार होता की आपण एकत्रच करूया सगळं. सो आम्ही दोघांनी त्याच्या आधीचे, एव्हरेस्टच्या आधीचे समिट आम्ही दोघांनी एकत्रच केले. तर समिट म्हणल्यावर साधारण आपण एकत्रच पोहोचतो समिटला. पण एव्हरेस्टमध्ये थोडंफार ज्यावेळेस जे अवघड शिखर असतात तिथे मागे पुढे होऊ शकता तुम्ही, तुमचा स्पीड कोणाचं कमी जास्त असू शकतो. आणि तरी पण म्हटलं की आपण हे एकत्र करूया जमलं तर. पण आणि मी तसं शेवटपर्यंत, म्हणजे साधारण हिलरी स्टेपच्या आधी आम्ही थोडंफार 10 मिनिटाचा फरक पडला होता. म्हणजे बाल्कनी आहे तिथे, बाल्कनी म्हणजे कॅम्प 4 नंतर, त्यानंतर असं सेपरेट तसं झालं होतं. पण आधी ठरल्याप्रमाणे हे सगळं एकत्रच करायचं होतं. पण दुर्दैवाने तसं झालं नाही. पण दुर्दैवाने तसं झालं नाही तरी आमचं हे स्वप्न होतं. आणि आम्ही ज्यावेळेस वापस आलो त्यावेळेस तिथून तसं त्या परिस्थितीतून सोडून येताना तर सगळं सर्व, मी माणूसच आहे, मला खूप वेदना झाल्या. 5-6 महिने मी डिप्रेशनमध्येच होतो. म्हणजे असं झालं की मी तिथेच का गेलो नाही, म्हणजे असे कधी कधी वेळ म्हणजे विचार येत होते मनामध्ये.
विचार.
पण म्हणलं की मी बरीच लोकं तिथे गेलेत 18-19, मी जिवंत का वापस आलो? त्याच्यामध्ये काहीतरी निसर्गाची किंवा देवाची काहीतरी एक वेगळी कल्पना असेल की मी जिवंत वापस का आलो?
हं, हं. हं.
मी असं काय झालं, त्या 6 महिन्यात डिप्रेशनमध्ये लिटरली माझं वजन 8-10 किलोने वाढलं.
हां.
म्हणलं मी असं डिप्रेशनमध्ये, आणि त्यावेळेस कोरोनाचा पिरियड होता, म्हणलं असं डिप्रेशनमध्ये मरण्यापेक्षा आपण आपलं स्वप्न जे काही ठरवलं होतं दोघांचं ते करताना मेलं तरी चालेल, म्हणलं काहीच हरकत नाही.
हं. हं. हो, हो.
आणि मरणाची भीती तर कोणालाच आमच्या दोघांनाही आणि नव्हतीच. असं मरण काय आज आहे उद्या नाही. आता लोकांचं बाहेर रोडवर चालता चालता लोक जातात, तर आपला स्वप्न पूर्ण करताना गेलं तर त्याच्यापेक्षा चांगलं काय.
हं, हं. जातात. हं.
पण तिनं तिचं स्वप्न पूर्ण झालंय, तिचं वर समेट करताना गेली आहे ती, मी पण समेट करतानाच जाईल.
बरोबर.
आणि जे काय आमचं स्वप्न पूर्ण करायचं होतं ते एक वचन होतं दिलेलं, कमिटमेंट होती, ते करताना जाईन.
हं, हं. हं. नक्की.
म्हणून मग मी ते सेकंड वेळेस म्हणजे एकदा एव्हरेस्ट झाल्यानंतरही परत एव्हरेस्ट का हे प्रश्न लोक विचारतात मला अजूनही.
हं. झालं. हं.
तर हे कारण एक मेन होतं की एक तर गेल्या वेळेस ते म्हणजे पुस्तकामध्ये डिटेल्स आहेत, तर ते दिलेलं वचन होतं म्हणून मी परत तिला श्रद्धांजली द्यायला म्हणून मी परत त्या जागेवर जाऊन तिला श्रद्धांजली दिली.
हं, हं. हं, हं. दिली.
आणि त्यानंतरचे जे काय 4 समेट झाले तिथे पण अदृश्यतेने ती माझ्याबरोबर होती, मला तिचं अस्तित्व जाणवत होतं.
जाणवत होतं.
ते बरेच असे काही प्रसंग घडलेत की म्हणजे मी मरणाच्या दारातून वापस आलोय, जसे 1-2 आत्ता सांगितले. असं 100% जाणारी माणसं म्हणजे वापस येतच नाहीत किंवा आलोही नव्हतं.
हो, हो.
एव्हरेस्टवर आता 2023ला पण असे प्रसंग 4 ते 5 वेळेस असे घडलेत माझे की माझं शक्यच नाही आहे आणि इमॅजिनच करू शकत नाही की मी उद्या एव्हरेस्टला क्लाइंब करायला जाणार आहे, तर शक्य नाही, मी अर्धवट सोडून जाणार आहे.
ओके. मी आता परत.
पण काहीतरी असं घडायचं त्या 2-3 दिवसात किंवा त्या क्षणामध्ये परिस्थिती चेंज व्हायची आणि मस्त रस्ता ओपन व्हायचा.
हं, हं. हं.
तसं झालं. मग ते एक अदृश्य शक्ती तिच्या रूपानं माझ्या बरोबर होती. म्हणजे तू म्हणतेस ना की दोघांनी हे ती बरोबर होती, ती नव्हती असं म्हणता येत नाही.
हं, हं.
शेवटी निसर्गाचंच असतं, तुम्ही निसर्गामध्येच एकरूप होता, निसर्ग शेवटी मदतीला येतो.
येतो. आणि ह्या गिर्यारोहणाने आजवर तुमच्या आयुष्यात काय धडे शिकवले तुम्हाला?
धडे काय म्हणजे असं कसं आहे की एवढी तुम्हाला इच्छाशक्ती आणि आत्मशक्ती म्हणजे एवढा कॉन्फिडन्स तयार होतो गिर्यारोहणातून की एवढ्या अवघड प्रसंगावर म्हणजे चढउतार सगळीकडे आपल्या जीवनामध्ये पण चढउतार असतातच, तर तुम्ही एवढे चढउतार केलेले असतात की जीवनामधले चढउतार काहीच वाटत नाही त्यामुळे म्हणजे कोणतंही टेन्शन, कोणतंही असं काही वाटत नाही तुम्हाला.
हं, हं. हं, हं. छोटे वाटायला. हां. <chuckles>
आजकाल म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीनं पण प्रेशर घेतात माणूस, ही आज ही वेळेवर आलं नाही, ही स्वयंपाकीन वेळेवर आलं नाही, आज म्हणतो ना, ते ह्या छोट्या छोट्या गोष्टीचे टेन्शन घेतात.
बरोबर, बरोबर. हो.
आता कसलेच टेन्शन येत नाहीत, कारण मरणाची भीतीच निघून गेल्यावर त्याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं ना.
बरोबर. अगदी.
सो असं म्हणजे एक आत्मविश्वास असतो की कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही गेलात तर कसली भीती नसतेच तुम्हाला, तुम्ही काही करू शकता.
आणि आता ह्या चिरतरुण माणसाची पुढची मोहीम काय आहे?
<laughs>
<laughs>
कसं आहे की हिमालयातलं असं आहे ना, ते अट्रॅक्शन असतं, ते एक ॲडिक्शन आहे ते.
हं, हं.
हिमालय दरवर्षी बोलवत असतं. मोहिमा हा ठीक आहे, जेवढ्या शक्य होतील तेवढ्या मी करत राहणार.
हं.
आणि आताच एक पुस्तक आलं आहे, तसं काही लिखाण आता लोक म्हणतात की त्यांना पुस्तक आवडलं आहे, म्हणजे साधारण आता रिलीज साधारण एकच महिना झाला आहे, पण त्याच्या जवळजवळ 800 प्रती आत्ताच गेल्यात.
हं, हं.
सो आणि लोकांच्या खूप प्रतिक्रिया पण चांगल्या आल्यात. तर काही असं आवडलं आणि माझ्या प्रवासातून, माझ्या माउंटेनिअरिंगमधून काही चांगले चांगले अनुभव आहेत, तर ते पुस्तक रूपात लिहिणार आहे मी. आणि प्लस मी स्वतः आर्टिस्ट आहे, तर एक डोक्यामध्ये माझ्या आहे की मला एक आर्टिस्ट असल्यामुळे तो गप्प बसत नाहीत ना, कुठे गेलं तरी आम्ही स्केचबुक किंवा ते असतंच बरोबर.
नाही. <laughs> अगदी.
आता ॲड एजन्सीमधून जरी मी रिटायरमेंट घेतली असेल तरी मुळात आर्टिस्ट असल्यामुळे पेंटिंग हे मी करतोच. सो माझा शो मी करणारच आहे आणि याच विषयावर असेल तो.
वाह, वाह! आणि प्रत्येक क्षेत्रात नवी पिढी येत असते. तुम्ही त्यांचे रोल मॉडेल आहात. तर या नवीन पिढीला तुमच्या क्षेत्रात पुढे आणखी शिखरं सर करणाऱ्या, करू इच्छिणाऱ्या पिढीला काय सांगू इच्छिता तुम्ही?
<laughs> एक मोठा प्रश्न आहे, कारण आजकाल तुम्ही पाहतात सगळ्या रील्सवरून त्याच्यावरून.
<laughs>
आताच एक मी आता काल परवा एका ट्रेकला गेलो होतो, प्रॅक्टिस ट्रेक म्हणून.
हं.
आम्ही तिघं चौघच होतो, पण त्यात एक ते 33 वर्षाचीच एक तरुणी होती आमच्याबरोबर.
हं, हं, हं.
तर मी अख्ख्या ट्रेकमध्ये 3 किंवा 4 फोटो काढले असतील.
अच्छा.
तिनं अख्खं दिवसभर रील करत होती. <laughs> तर आजकाल मी त्यांना तेच सांगतो की तुम्ही रील विलच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला पाहिजे असेल तर खरा निसर्गाचा आनंद डोळ्यात साठवा, तो आपोआप डोळ्यातून शरीरामध्ये पण येतो.
हं.
तुम्ही रील साठवता आणि त्याचं अस्तित्व किती असतं सेकंदाचं, बघणाऱ्याला पण लक्षात राहत नाही तुम्ही काय करता आणि काय बघितलंय त्यांनी.
बरं.
आज तुम्ही रील पाठवली, उद्या तर संध्याकाळी त्याला लक्षात राहणार नाही तुम्ही काय बघितलं ते.
हं, हं, हं. बरं. हं.
त्यापेक्षा शांतपणे तुम्ही मेडिटेशन करून तुम्ही एक 8 तासात निसर्गात राहतात, तो अनुभव कधीच मिळणार नाही, तर तो घ्या.
बरं.
आणि जर तुम्हाला क्लाइम्बिंगमध्ये आणि याच्यामध्ये यायचं असेल तर टेक्निकल शिक्षण जरूर घ्या, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात.
ओके. आणि एक शेवटचा प्रश्न, सध्या खूप रील्समधनं दिसतं वेगवेगळ्या फोर्टवर वगैरे किंवा किल्ल्यांवर अशी जसं काही जत्रा भरली अशी गर्दी, ते थोडं विचित्र वाटतं म्हणजे आम्हाला तरी, पण तुम्ही कसं बघता या गोष्टीकडे, नेमकं काय चाललंय हे?
हो, आम्ही बघतो म्हणजे आम्ही सॅटर्डे संडे अवॉइडच करतो, कधीच जातच नाही कुठे.
हं, हं.
आणि कसं आहे, तो कंट्रोल थोडा लोकांनी पण ठेवायला पाहिजे आणि गव्हर्नमेंटने पण थोडासा कंट्रोल याच्यात ठेवला पाहिजे की जे रिस्ट्रिक्शन आता मला वाटतं आता इथे नाशिकच्या जवळच्या किल्ल्या हरिहरगडवर त्यांनी रिस्ट्रिक्शन ठेवले, तर तशा गडावर काही रिस्ट्रिक्शन ठेवले पाहिजेत त्यांनी.
हं, हं. बरोबर तिथे. हो, हो.
आणि तोच एक उपाय आहे सध्या तरी. आणि प्रत्येक गडावर काहीतरी तिकीट ठेवलं पाहिजे त्यांनी, म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी येते, स्वच्छता राहते. म्हणजे ॲटलिस्ट तुम्ही 500 रुपये द्या, 500 रुपये तुम्ही जाताना ॲटलिस्ट 400 रुपये वापस द्या, 100 रुपये तुम्ही ठेवून घ्या ॲज अ डिपॉझिट म्हणून, किंवा तिथे एक नवीन माणसाला ते साफसफाईला लावा.
बरं.
आजकाल एवढे घाणेरडे झालेले आहेत किल्ले लोक, आणि आपल्याकडे एवढी लोकं चांगली आहेत की ते प्रत्येक वेळेस अशी मोहीम करतात की तो टाके साफ करा, साफ करा. यांनी का करावी? लोकांनीच घाण नाही केली तर त्यांची गरज आहे का?
गरज.
एवढे लोकांनी तुम्ही जर दर संडेला जाऊन पोतंभर घेऊन बाटल्या घेऊन घेऊन टाकून देता, दुसऱ्या संडेला त्या तिथेच असतात.
आलं. बरं.
त्यापेक्षा तुम्ही जबरदस्त फाईन करा त्यांना, तर त्याच्यावर. आणि फाईन केलं तर होऊ शकतं. त्याच्यात जबरदस्त फाईन ठेवला, 5,000 रुपये पासून फाईन जर ठेवला ना तुम्ही जबरदस्ती, तर त्याच्यावर कंट्रोल येऊ शकतो.
बरं. नक्कीच. आणि गिर्यारोहण करण्यासाठी काय तयारी वगैरे हे जाणून घेतलं, पण जाता जाता एक प्रश्न विचारायचा आहे, कुठल्याही क्षेत्रातल्या व्यक्तीला ते कामी येईल असं मला वाटतं, की मन आणि शरीर बळकट बनवण्यासाठी जाता जाता काय सल्ला द्याल?
मी तर ते सांगितलंच, तुम्ही गिर्यारोहण भरपूर करा. आणि गिर्यारोहण केलं तरी तुम्हाला मेडिटेशनची सेपरेट गरज लागत नाही खरं तर, कारण गिर्यारोहण हेच स्वतः म्हणजे मेडिटेशन आहे.
मेडिटेशन आहे.
फक्त तुम्ही पूर्णपणे मन लावून आणि डोळे ओपन करून, डोळे ओपन झाले की तुम्ही डायरेक्टली हृदयापर्यंत जातं सगळं, पूर्ण मन ओपन असतंच तुमचं.
बरोबर.
आणि मेनली जास्त सेल्फी न काढता, थोडक्यात रील न करता जर तुम्ही पर्यटन केलं, हे केलं, तर आपोआप तुमचा व्यायामही होतो आणि मनाची जडणघडण होते त्यातून.
आज आपल्यासोबत होते जागतिक ख्यातीचे गिर्यारोहक शरद कुलकर्णी आणि हा पॉडकास्ट, ही मुलाखत अगदी कायमची लक्षात राहण्यासारखी आहे. तुमचे खरंच खूप आभार, धन्यवाद तुम्ही इथे आलात.
नमस्कार.
आणि Radio Karmaveer 88.4 ऐकत राहा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.